नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे एक अकरा दोन हजार पंचवीस. तर आज रात्रीची काय, एक मिनटं जरा, किती वाजले? नऊ वाजून नऊ वाजून ना काय घड्याळ पण काय कळत नाही. ठीक आहे, जाऊ दे. तर आमची मोठी ताई आहे, तिच्या घरामध्ये ज्या मांजरीने पिल्ले दिले होते ना, ती ही मांजर आहे. तर बघा कशी शांत बसली ती. तर या आमच्या ताईच्या दुकानामध्येच असते बसलेली, कुठं बाहेर जात पण नाही, थोडी थोडी जाते फिरायला. तर बघ किती छान दिसते. तिचं पिल्लू पण मी दाखवतो नंतर. आता तिचं ॲक्च्युली तिने चार चार पिल्लं दिले होते. त्याच्यामध्ये दोन पिल्लं, तीन पिल्लं कुणी बाहेरची येऊन घेऊन गेले. मग दोन लेडीज आले होते, ते घेऊन गेले. त्याच्यानंतर एक मोठा माणूस घेऊन गेला, एक दोन पोरी आले ते घेऊन गेले. मग एकच पिल्लू बाकी आहे. आता ते पिल्लू हिच्याबरोबर राहते. तर चला ते पिल्लू पण तुम्हाला नंतर दाखवतो. तर बघा मांजर कशी ते फिरते. ॲक्च्युली तिची पिल्लं जे घेऊन गेले ना, तर हा म्हणजे हा जो व्हिडिओ आहे ना, हा तिची पिल्लं जवळ होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा ही बाहेर फिरत होते आणि पिल्लं तिकडे खेळत होते, असं आहे ते. तर बघा कशी फिरते इकडं तिकडे तिकडून इकडं, असं आहे. तेव्हा कशी शांत बसली, म्हणजे फिरते आता. तेव्हा बघा आता वरती चालली. ते दवाखाना आहे, दवा दाताचा दवाखाना, त्या ठिकाणी वरती चढले ते. तेव्हा कॅमेऱ्याकडे बघ, मोबाईलकडे बघते, म्याव म्याव करते असं. तेव्हा कशी फिरते इकडे तिकडे तिकडे इकडे. बघ कशी म्याव म्याव करते. त्या तिला आता ते दूध वगैरे पाजताना पण मी व्हिडिओ दाखवणार तुम्हाला. तर थोडंसं वेळ द्या मला, तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवते. ठीक आहे, व्हिडिओ दाखवतो. तर बघा परत बसले खाली. तिची पिल्लं होते तशी ती उदास नव्हती, तिची पिल्ल्याच्या जवळच होते. पण आता तीन चार दिवसा मग पिल्लं ती दोन तीन जण घेऊन गेले. आणि ते पण चांगले फ्लॅटमध्ये राहणारे लोक आहेत ना, ते घेऊन गेले सगळे. फक्त एकच आहे. आता तिचं बारके पिल्लू बघा आता, ते बघा आता खूप मस्ती करते ते बघा, कसं मस्ती करते बघा.
तेव्हा कसं मस्ती करतंय, त्याला काही कळत पण नसेल तेव्हा कसं पळतंय. बाकी किती छान पिल्ले बघा, छोटंसं आहे. तीन चार दिवसामध्ये लगेच चालायला शिकतात ते. ते बघा. हम्म. <laughs> तेव्हा कसा मस्ती करतो बघा. त्याला कळत पण नसेल मी काय करतो आणि काय नाही. हे छोटा आहे बघा. ते टेबल आहे, लाल रंगाचा कपडा टाकून टेबल आहे, त्याच्या खाली जातो, किती किती मस्ती करतो. ते बघा कशी मस्ती करते बघा. ते बघा असं आहे ते. ते बघा काहीतरी खेचायला लागली वाटतं आता ती. हा नाही, खेळते ती, खेळते ते बघा कशी लपली बघा. लाकडं लहान पिल्लांना कसं कळतं का ते बघा कशी उड्या मारते.
साइबर का है क्या? साइबर है
लहान पिल्लांना कसं कळतं काय माहिती मस्ती करायचं ते बघा.
क्या मांगताय?
अ, भारी आहे.
साइबर का दुकान है.
उधर आगे है ना,
कहाँ?
ते बघा अजून मस्ती करायला लागते बघा.
वो गेट पे आगे.
दूसरा बिल्डिंग है.
हम्म.
तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ये बंद हो गया, उधर आगे ना कोने में.
तुमचे कोणचे मित्रमंडळी आहेत त्यांना पण दाखवा.
नहीं, इधर नहीं है.
तेव्हा कशी मस्ती करते ते बघा. ते चपळ येते. मोठे झाले का मग ते काय याचं काय, याचं ते काय, याचं हे काय, असं चालतंय त्यांचं. तेव्हा किती मस्ती करते ते बघा. आता आमच्या ताईच्या दुकानामध्ये असतो तो पिल्लू. ते बघा कसं पळतंय ते बघा. ओके.